एका धांदुकनं अशी कमेंट केली खराब, काय वाटलं सालीला काय माहीत, की डायरेक्ट तिनं तीन तीन चार लेकराच्या मायला खलास केली. म्हणजे तुम्ही विचार करा की धांदूक कोण असेल आणि या धांदूकला काय वाटलं असेल. मग म्हणणं आहे की मग काय चालू आहे
नारळ शिलणं चालू आहे, नारळ.
तर नारळ शिना चालू आहे. आणि इकडे आपली राणी बसेल. राणी तुला एक गोष्ट सांगतो मी दोन मिनटं, तू आणि बस, मी तुला सांगेनच मग.
हा.
सोनल, नारळ खायचा आहे काय?
काय? हाव.
गोड लागते काय?
हाव. गोड लागतं का नाही वाटतं?
कुठला आहे नारळ सांग बरं एकदा.
अं, महाराष्ट्र.
महालक्ष्मीचा आहे. ते हे आम्ही जालन्याहून आणलं नारळ प्रसाद या पोरीसाठी. पोरी घरी होत्या आपल्या, तुम्हाला दिसल्याच असतील घरी होत्या म्हणून इकडे दिसल्या नाही का? आणि मी शिलतो का तुम्ही शिलता येईल का? हे काय
तर आम्ही आलेलो आता घरी, कारण की तुम्ही तर बघितला शंभराचा व्हिडिओ की आम्ही त्या दिवशी घरी आलेलो, कारण आता आजच्या आठ दिवसा गेलतो आम्ही. आणि चेहऱ्याला काय झालं काय सांगा, पूर्ण चेहऱ्याला साऱ्या पुंगण्या उमलल्या, तर काय झालं काय सांगा. तरी चालू आहे आता काहीतरी चेहऱ्याला लावणं. बघू शकतो तुम्ही व्हिडिओ, तुम्ही विचारता अजून कमी डॉक्टरला दाखवा वाटायला आलं मला.
डॉक्टरला दाखवलं काही?
सगळा चेहरा बिघडला जो डॉक्टरला धावूनच तो येईल.
हा ना, पावर कशा झालं काय सांगा.
मग
मला वाटतं साबण उभरली असणार आहे की पाणी उभरलं काय सांगा.
साबण आगलोच उभरलं, आगलो साबण उभरलं नाही ना, आता कसं उभरेल?
म्हणून साबणची चेंज केलं ना म्हणून. आणि आज व्हिडिओ तुम्ही म्हणता आज कशाचा व्हिडिओ आहे, तर आज तुम्ही काय म्हणता, जेवढी माझी यूट्यूब फॅमिली त्यांना सगळ्याला माहिती मी घरातले व्हिडिओ टाकत असते. आणि कधी कधी नव्वद तुमच्या दाजीसुद्धा व्हिडिओ करता. तर अचानक ते आपल्या ओमभाईसोबत गेलते आणि त्यांना अचानक त्यांनी एक शॉर्ट व्हिडिओ केला, त्यांना ते गाणं खूप आवडलं. आणि मी होती घरी, तर त्यांना माझी आठवण आली म्हणून त्यांनी ते गाण्यावरती व्हिडिओ केला. पण त्या व्हिडिओ कोणाला असा खटकला की तुम्हाला काय सांगा, खरी गोष्ट आहे की नाही.
खरी गोष्ट आहे. तर मग नारळ शिणं झालं की मी जरा तुम्हाला सांगतो काय गोष्ट आहे त्याचं, कसा खटकला काय खटकला. तर मग नारळ शिणं होते तुम्ही जरा
तर मला काही वाटलं नाही त्या गोष्टीचं की त्यांनी मला असं म्हणलं म्हणून, पण तुमच्या दाजीला खूप ती वाईट वाटली कमेंट. आणि साहजिक आहे, कोणाच्या नवऱ्याला खराब वाटणार असेल बायकोपायी, पण अशी कमेंट नव्हती करायला पाहिजे तिनं. तर काहीतरी नाव आहे तिचं, काय नाव आहे? तर त्या बाईचं नाव आहे प्रतिभा भोसले. तर हे कारण आता तिला समजायला पाहिजे, तिची तिची बहीण म्हणा, तिची माय म्हणा, तिच्या जवळपास कोणी असले तिच्या आपसवाऱ्या, त्यांना तिने असंच म्हणलं असतं का? तुम्ही सांगा आता कमेंट करून मला, असं कोणाला मला चांगलं आहे का? तुम्ही पुढे टाकतात कमेंट. तिने काय टाकलेलं आहे, मनीषा ताईचे झाले निदान, त्यांना बहुप्रेम श्रद्धांजली. आता तुम्ही सांगा, मी चार लेकराची माय आहे आणि मला तिने असं म्हणलं तर मला किती वाटत असेल. तर मला सोडा, मी काही एवढं इंटरेस्ट घेत नाही मनावरती, पण आज तुमच्या दाजीला खूप राग आला तिचा, कारण तिने असं टाकलं म्हणून. असं कोणाला टाकायला नाही पाहिजे आपण तरी. पण मला असं वाटतं की तिने मला पहिलाच व्हिडिओ बघितला असेल, तिची काही जळाली असेल तेव्हाच तिने असं टाकलं म्हणून, नाही तर बाकी बाकी मी कोणालाच काही म्हणत नाही, कारण की माझ्या व्हिडिओत मी असं कोणाला हे करतच नाही की कोणी सगळे जे आहे ते घरातलं दाखवते, मी कोणाला वाईट काही बोलत सुद्धा नाही.
तिला काय गरज होती असं टाक.
पण ही गोष्ट आम्हाला खूप मनावर लागली आमच्या, कारण की असं टाकायला नाही पाहिजे कोणालाच. पण तिनं जर आता याच्यावर काय बोला म्हणून मला समजा नाही, शब्दच नाही.
मला तू हा तुला काही कमी पडत असेल तर मी पुरवतो तुले. हं? काही लेकराला वागवायला येशील का तू? काही विचार असेल आहे की मला तुला बोलायचा? हा
असं कोणाला लिहून पाठवता का तुम्ही सांगा.
आडलो का आम्हाला काही कोण दोन दोन शिया दिल्या तरी आम्हाला ऐकून घेऊ,
अजून बी आम्हाला झाल्यात दोन पण असे दोन वर्ष झाली, पण आपल्या अजून असं कोणी एकांतरी कमेंट केली का आपल्याला, अशी कोणीच नाही केली. आणि आजपर्यंत आम्ही जे
पण काही विचार आचार हा
अजून बी मला इतके वर्ष, दोन तीन वर्ष झाली मला व्हिडिओ करा, पण अजून बी एकाही मला एकाही माझ्या ताई बहिणी मावशी यांनी सगळ्यांनी मला प्रोत्साहन केलं की तू ताई तू करत जाय व्हिडिओ, चांगले करतेस तू, तुमच्या घरचे आम्हाला पाहायला आवडता, म्हणून मला असा उल्हास येतो त्या गोष्टीचा की बा आपण चला व्हिडिओ करूया. पण आज आम्हाला पहिल्यांदा अशी कमेंट आली तर आम्हाला खूप वाईट वाटलं. आणि
जरा तू ये म्हणा आपल्या घरी, तिला वागवतो म्हणा, आम्ही दोघी धुवून राहू म्हणा, ये म्हणा. सांग तिला जरा तू असं तुला काय मारू राहिली ते
अशी अशी कमेंट कोणीच नाही करायला पाहिजे, कारण की मी सुद्धा कोणाला करत नाही, मला सुद्धा कोणी केलेलं नाही पाहिजे असं वाटतं. मला नाही, जितके आपले यूट्यूबवरती जितके व्हिडिओ करता की त्यांना कोणाचा असा व्हिडिओ असं कमेंट नाही करायला पाहिजे कोणा, कारण कोणी पुढं चालत कोणाला मागं नाही वाढावं एवढं मला वाटतं.
काय गरज, त्या मायले मार, त्या बहिणीले मार, त्या भाऊले मार, कोणाले मार, हां दुसऱ्याला मार म्हणून काय उपयोग आहे तुझ्या?
बरं तिला असं सुद्धा माहीत आहे मग तेच ना.
तुझ्या कोणचा बाग काटला म्हणून हां की चाला बा तुझं काही नुकसान केला म्हणून, हां एवढं खराब कमेंट करणं चालते का हे असं?
बरं दोन शिव्या दिल्या असतं आपण काही म्हणलं नसतं ना, तिने डायरेक्ट आपल्याला श्रद्धांजली दिली ना, काय करसान
मग तेच ना, श्रद्धांजली दिली तर मग तिला म्हणा तू ये ना आणि घुस ना, तुझ्या दम आहे ना, ये म्हणा तू आता किती दम आहे तुझ्यात तर
काय करसान. आणि तिला आता याच्या पुढं आता जसं कमेंट कोणी करू बी नका, कारण की आम्हाला खूप वाईट वाटलं या गोष्टीले. कारण की जाऊ दे आता मला सुद्धा आणि आमच्या घरच्याला सुद्धा त्यांनी, आणि ती कमेंट मी नव्हती वाचली, कारण तुम्हाला माहिती मी कमेंट वाचते बी नाही बी करते, पण या बारची नक्की तुमच्या दाजीनेच वाचली ती कमेंट आणि त्यांनीच मला सांगितलं अशी अशी आली म्हणून कमेंट. तुम्ही मला जाऊ द्या कलेशन दे, पण त्यांना खूप मनाला लागलं त्यांच्या, ते म्हणे नाही म्हणे तिला तर सांगणंच पडणार आहे म्हणे, कारण की ती डबल अजून कमेंट करी म्हणे ती येतो.
तिला कमेंट करू दे आता तू, ते काय कमेंट करी
आणि ही कमेंट मला नाही आलेली, ही तुमच्या दाजीला आलेली आहे, कारण त्यांनी एका शॉर्ट व्हिडिओवरती गाणं म्हणलं त्या गाण्यावरतीच, आणि ते कधीच व्हिडिओ करत नाही, पण त्यांनी पहिल्यांदा तो व्हिडिओ केला आणि त्याच व्हिडिओ त्यांना अशी कमेंट आली, त्यांना खूप खराब वाटलं. ते म्हणे मला काही नाही म्हणलं, तुला काऊन म्हणलं तिनं. आणि गाणं बी इतकं मस्त होतं, तुम्ही जाऊन बघा नसं बघितलं तर. आणि असंच एकदम म्हणजे मला सुद्धा व्हिडिओ वाटत, मला असं खराब वाटलं की बा ते एकटेच गेले म्हणून मी नाही त्यांच्यासोबत गेले, पण सा म्हणून
तिले काय वाटलं असं तिच्या म्हणलं, तिले म्हणा तुले काय वाटलं असं की तू डायरेक्ट श्रद्धांजली वाहिली.
तर नमस्कार भावांनो बहिणीनो, आज तुम्हाला सांगतो मी एका धांदूकनं अशी कमेंट केली खराब, काय वाटलं सालीला काय माहीत, की डायरेक्ट तिनं तीन तीन चार लेकराच्या मायला खलास केली. म्हणजे तुम्ही विचार करा की धांदूक कोण असेल आणि या धांदूकला काय वाटलं असेल. मग म्हणणं आहे की मग आता हिच्यासोबत मी रील बनत जाऊ काय त्या धांदूकसोबत, कोण आहे तर तिचा फोटो नाही आहे तिच्या कमेंटवर, मी त्यात कमेंट टाकतो तुम्हाला दिसली पाहिजे तिचं नाव काय काय नाही तर. आणि अशा काही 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 बा एवढा बेकार आहे या दुनियामध्ये कोणी सांगू शकत नाही, एवढा बेकारसुद्धा आहे. आता तिने दोन शिव्या दिल्या असत्या मला तर मला काही वाटलं नसतं त्या गोष्टीचं, तिला वाटलं असतं काही तर, पण तिने डायरेक्ट आज तीन चार लेकराच्या मायला खलास केला म्हटलं म्हणजे ती धांदूक किती बेकार असेल. आज तिले माय बहिणी काही नसतील काय, हां लेकरं बाकरं कोणी ना कोणी तर असेनच की नाही. आज तिले म्हणा तुझ्यातलं एक जण नुसतं असं जोयचं जर वारू दे ता तुला समजेन तुझ्यातली गोष्ट काय आहे तर. हां तुला काही नसीनच तर मग तू काय अशी असतील निराधार, तू याच्या त्याच्यातली पैदा होईल, तुला काय वाटणार आहे त्या गोष्टी. हां अशी अशी सडकवरची पडेल तू एखादी झाली उठून उभी मोठी, आणि मग तुला काय वाटणार आहे त्या गोष्टी. ज्याला काही लागते की नाही त्याच गोष्टीचा हे राहते जरा धीर की आपल्याला कोण काय म्हणलं. एवढी बेकार बाई आहे तू, आता काय सांगा तुले, तुला समजायला पाहिजे जरा काहीतरी की आपण काय बोलू राहिलो काय नाही. हं? त्या गाण्यामध्ये असं काय खराब दिसलं तुले की तू एवढी खराब कमेंट केली. असे काही लोक आहेत मित्रांनो बेकार की जाऊ द्या आता तुम्ही काय सांगा आता तुम्हाला, घाण घाण कमेंट करता काही काही, पण काय सांगा आता. ते घाण केली असती त्याच्याबद्दल मला काही वाटलं नसती, पण हे डायरेक्ट मा बायकोला म्हणते तुला श्रद्धांजली वाहतो मी, म्हणजे सांगा आता तुम्ही हिला काही विचार आचार आहे की नाही आज दुसऱ्या गोष्टीचा काही. हां तुला काही कमी पडत असेल तर तू ये मायाजवळ, तुला दावतो मी कशी श्रद्धांजली असते तर. तू हलक्यात नको घेऊ हे गोष्ट, डायरेक्ट येऊन भेटू शकतो मला तू. आणि मा बायकोला काही त्रास नाही आहे, तू या तू कधी आली आहे डिसाक मायाजवळ राहायलाही कधी आली, मा बायकोला सुद्धा त्रास नाही आहे. तिले मी डायरेक्ट सांगतो की तू तिले बी राहू दे. हं? तुला वाटत असेल की तू काही कमेंट करू शकतो आणि काही बी. हां तर आता तिले दावतो मी हे कमेंट आणि सांगतो बरं हे पाय कमेंट कशी केली का धांदूक ना, अजून तिला माहीतसुद्धा नाही आहे. आणि ते कमेंट पाहिजे पण तिनं अजून पाहिली नाही. तिनं मला मा अगोदर सांगलं असतं की पहा तुम्हाला तुमच्या याच्या गाण्यावर कशी खराब कमेंट आली. आता मी धावतो बरं ते काय म्हणते तर.
तर तुम्ही कमेंट पाहिली असेल की आपण त्याची टाकली ती, तर अशी कमेंट केलेली आहे आम्हाला. तर आमच्या घरात ती कमेंट वाचली, आमच्या घरात असा गोंधळ गोंधळ झालेला आहे की असं कोणाला टाकू नये म्हणून. आणि मला माहिती आहे की जेवढी आमची यूट्यूब फॅमिली तेवढी अशी कमेंट करूच शकत नाही. ती आली कुठून काय सांगा बिचारी तिने अशी कमेंट केली म्हणून. कारण की मला सगळ्या माझ्या जिथल्या यूट्यूब फॅमिलीच्या बायका आहेत त्या मला सगळ्या प्रोत्साहन करता पुढे जायसाठी, असं मला कमेंट कोणीच करत नाही. आणि जेव्हा माझी काही चुकी झाली तेव्हाच त्या मला कमेंट करून सांगतात की ताई तुझी I D चुकी झालेली आहे, तू असं कर, तू तसं कर. तर ती चुकी मी सुधारते, पण ह्या गोष्टी कसं काय सुधारू मला समजणार नाही आहे. तुमची दाजीसला खूप राग आलेला आहे, त्यांनी मोबाईल ठेवून द्यायला लगेच ते चालले गेले. तर म्हणलं चला आपण व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार, व्हिडिओ एवढाच करणार आहे. कारण की फक्त माझी जी यूट्यूब फॅमिली त्यांना मला एवढं सांगणं होतं की अशा कमेंट कोणाला करू नका तुम्ही. आणि जर कोणी जसं माझं असं म्हणणं आलं की बुवा अशा कमेंट कोणी करायलाच नाही पाहिजे, माझं एवढंच म्हणणं आहे. तर चला मी व्हिडिओ काही जास्त मोठा नाही करणार, व्हिडिओ एवढाच करणार आहे, कारण की आमचा मूड सगळ्यांचा खूप ऑफ झालेला आहे ही कमेंट वाचल्यावरती. आणि आज जाऊ त्याच्यावर काय बोलणारच आहे आपण.